त्या पेर, शिमल्याचे पेर चालू झाले आहेत मार्केटमध्ये. तसे रेट जास्त आहेत आता. चांगले माल 2500 रुपयापासून तर 2000 रुपयापर्यंत खपतात.
सुरुवात आहे आता.
हो, आता अरायवल चालू झाली आहे, तर सुरुवातच आहे. एक 8-15 दिवस झाले चालू झाले. साधारण अजून एक महिना पेर चालेल. हो, शिमल्याची पेर चालतील, त्यानंतर काश्मीर पेर चालेल.
आउट ऑफ नाही?
नाही ना, आउट ऑफ कंट्रीचे चालू आहेत, पण ते वेगळे आहेत. आपले हे इंडियन तर चालू आहेत. शिमला आणि काश्मीर आता चालू होईल. काश्मीरचा अरायवल अजून आला नाही.
कसे पेटी जातात?
याच्यामध्ये कसे असतात, साईज असते 100 काउंट, 125 काउंट, 150 काउंट आणि 75, 175 काउंट. या सगळ्यांचा एक रेट असतो. याचे रेट आहे 2000 पासून 2500 रुपयापर्यंत. आणि त्याच्यानंतर 200 दाणा आहे, ते 200 दाणा 400-500 रुपये कमी खपतो, म्हणजे समजा 1500 पासून तर 2200 रुपयापर्यंत. आणि त्याच्यानंतर 6 लेअर एक पिट्टू म्हणून छोटी साईज येते, ते 1800 रुपये ते 2200 रुपये विकलं जातं. असं
त्यात कमी जास्त होण्याची शक्यता आहे?
नाही, अजून आता सध्या तर नाही होणार. एक 10 दिवस तरी नाही होणार, कारण की आता अरायवल शॉर्ट आहे आणि पुढे गणपती सीझन आहे, त्याच्यामुळे रेट चांगलेच राहतील.
तुमचं नाव?
माझं नाव किरण दरेकर. ओके.